हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लुक कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर आज चाललेलो मी गावामध्ये. तर इकडं आपली कारवड बसले, मग अशी आत्ता हिंडून आणलं तिला, बसले आता इथं. चल बसले आता बसले. तर जायचं आहे गावामध्ये. तर गावामध्ये जरा थोडं काम आहे, त्यामुळं चाललो गावामध्ये. तर रानातली कामं घेतली करून. आता एक पाडगं राहिले लावायचं बरं का. मका काल म्हणलेलं मका लावायची राहिली आपली थोडी, एकच पाडगं राहिली. एक तुटा लावायला चालू आहे खाल्ली मका झाले, फवारून पण झाले, सगळं झाले, रानातलं काम झाले. आता फवारून घ्यायची, हे औषध आणायला चालू आज गावामध्ये. तर चला भेटतो आता गावामध्ये. ऊन खूप आहे बरं का. पावसाळा पण काय पाऊस तर नाही, 5-6 दिवस झाले का इकडं आपण पाऊस नाही. तर तिकडं कोल्हापूरलाही तुम्ही पाहू शकता किती पाऊस आहे, पण इकडं आमच्या इकडं आणि पाऊस नाही बरं का. पावसाची गरज आहे. मका पाहू शकता माझ्या मागं मग किती मोठे झाले, पण आता पोटरीत यायला लागली मका, कणसं लागायला लागले, आता पावसाची गरज आहे. तर चला भेटतो आता गावामध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही गावात आलतो. तर इकडे पाहू शकता वानर आहे आणि आज सोमवार आहे.
आता हात बी लावत नाही कशाला ती नादी करू नका त्याचा. अरे शिवतच नाही म्हणलं तर आता इथून पुढं कसं जगलं.
सोमवार आहे, पाहू शकता किती पब्लिक आहे इथं.
बोललं बोलू नका म्हणलं का नाही खाली
सगळे आहे तिथं, माणसं बेत पण नाही मित्रांनो.
सोमवार दिवस आहे, लक्षात ठेवा, पुन्हा मिळणार नाही.
सोमवार दिवस आहे श्रावण मधला.
मागणी. हं? नाही माणसाला नव, तुम्हाला काय कळणार शिकायला.
तर मित्रांनो, आत्ताच गावात आलतो आणि जरा कारवाडा म्हणलं वैरण आणण्यापेक्षा जरा गवत जास्त दिसलं जरा बांधाला, म्हणलं आपलं हिंडवावं म्हणलं जरा, त्यामुळं इकडं हिंडवा लागलो आमच्या बांधाला. आणि इकडं आमच्या इकडं नजारा पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर आत्ता वाजले 4:30 वाजलेत, नजारा एकदम भारी आहे. तेव्हा कारवाड तिकडं मका खायसाठी तिकडं तरसत आहे, पण त्याला खाऊन द्यायची नाही, नुसता बांधच हिंडवत आहे. गवत जास्त झालं आहे पावसाळा असल्यामुळं, पाऊस एक मोठा झाला ना आपल्या इकडं, त्यामुळं गवत जास्त झालं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज आहे माझा सोमवार, त्यामुळं आज काही वेळभर जेवण नाही बरं का. तर चला.